नमस्कार मित्रांनो, माझी तर ओळख आहे पाडेमामा. बघा सर आलेत आपल्याला भेटायला आणि अं, सरचं नाव पत्ता सांगते.
नमस्ते.
बघा सर अं, नाशिकला असते, त्यांचा दवाखाना आहे. सर सांगा तुमचा.
माझं नाव डॉक्टर संदीप हासे.
हां.
मणक्याच्या आजारावर आपण ट्रीटमेंट करतो, कायरोप्रॅक्टिक.
हो, अं, न दवाखाना ह्यांचा मोठा देतं, पण आता आम्ही काही वनस्पती फिरण्यासाठी जंगली वनस्पत्या
जंगली वनस्पती बघ बघण्यासाठी पाडेमामांच्या सहवासात आलेलो आहे मी आणि खूप साऱ्या वनस्पती आज माहीत होत आहे, दुर्मिळ वनस्पती.
<laughs> बघा दुर्मिळ वनस्पती. बघा आपण एक साधारण शेतकरी माणसाचे माणसं पण एवढे शिकलेले मोठे बाहेर देशातून शिकून आले तरी पण ह्यांनी वनस्पती प्रेमी म्हणून आपलं आला फिरायला एका जंगलात आला आम्ही आपल्या एका भूते कळसाची ही माहिती बघण्यासाठी. ते मला एक बार काही व्हिडिओ बनवू. तर इथं आपण थांबलेले त्या एका घाटामध्ये. दोघा एक आमची गाडी दोघं मागं उभा आहे तिकडं चार चाकी.
<laughs>
ते इथं मोहरी आला. इथं भूते कळसाचं काही काळी जांभळ, अर्जुन सादोडा, अर्जुन सादोड्याचे काही झाडं, असे भरपूर झाडं आहेत.
अर्जुन अर्जुन साताड्याचे काही झाडं.
अं, चंदनाचे काही झाडं आहेत असे. तर इथं फिरत असताना म्हणलं सरले एक व्हिडिओ काढू आपला एक दोन मिनटाचा का होईना. कसं असतं हे अं, कुठेतरी ओळख अं, काहीतरी राहावी, कवा कुठे गेलं तरी व्हिडिओ म्हणजे एक राहतो म्हणून असं राहतं.
<laughs> बरोबर आहे.
तर आपण आता तुम्हाला दुसरी बाणी व्हिडिओमध्ये पेडेकर गुरुजी येतील. आता पेडेकर गुरुजीकडे चालला काय फिरत फिरत. नमस्कार, जय हरी.
जय हरी.